प्रॉपर्टी एक्स्पोमधील मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनू या अद्ययावत अशा गृहप्रकल्पांच्या स्टॉलला अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी भेट देऊन या प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही क्रेडाई सोलापूर आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो 2024चं शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर ते सोमवार दिनांक 23 डिसेंबर दरम्यान सोलापुरातील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरातील विविध गृहप्रकल्पांची माहिती, विशेषतः बांधकाम व्यावसायिक, बांधकाम मटेरियल सप्लायर्स, वित्तीय संस्था आदी सर्व काही एकाच ठिकाणी उपलब्ध होत असल्यानं प्रॉपर्टी एक्स्पोकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं असतं. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद लाभला. सोलापूर शहर आणि जिल्हावासियांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावून प्रदर्शनाचा लाभ घेतला. दरम्यान महाराष्ट्रात नावाजलेल्या आणि ग्राहकांची पहिली पसंती असणाऱ्या मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनू या अद्ययावत आणि अत्याधुनिक अशा गृहप्रकल्पाच्या स्टॉलचा देखील या प्रदर्शनात समावेश होता. या स्टॉलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येनं ग्राहकांनी आवर्जून भेट देऊन या प्रकल्पाविषयी उत्सुकतेनं माहिती घेऊन या सुंदर आणि निसर्गरम्य अशा गृहप्रकल्पात फ्लॅट बुकिंग करण्यावर भर दिला. दरम्यान समारोपाच्या दिवशी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी इंद्रधनूच्या स्टॉलला भेट दिली. यावेळी क्रेडाई सोलापूरचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी इंद्रधनूचे रमेश तुरुप, सनी गादेकर, ऐश्वर्या बिडकर, गार्गी काशीद, पारस देशपांडे यांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं. यावेळी मोनिका सिंह ठाकूर यांनी महाराष्ट्रात नावाजलेल्या आणि सोलापूर शहरातील मध्यवर्ती भागातील समृद्ध जीवनशैलीचं वास्तुशिल्प म्हणून प्रसिद्ध असलेल्या मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनू गृहप्रकल्पाची, या गृहप्रकल्पातील अद्ययावत अशा सोयीसुविधांची मोठ्या उत्सुकतेनं माहिती जाणून घेतली आणि इंद्रधनूच्या एकूणच वाटचालीबद्दल मनापासून कौतुक केलं, समाधान व्यक्त केलं. दरम्यान क्रेडाई सोलापूर आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो 2024मधील मेसर्स गणेश रामचंद्र आपटे यांच्या इंद्रधनू गृहप्रकल्पाच्या स्टॉलला 4 दिवसात मोठ्या प्रमाणात भेट देऊन ग्राहकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याबद्दल इंद्रधनूचे संचालक गणेश कोळी तसंच आल्हाद आपटे यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम ग्राहकांचे मनापासून आभार मानले. सोलापूरकरांना उच्चतम जगण्याचा, सर्वोच्च राहणीमानाचा आनंद अनुभव देण्यासाठी इंद्रधनू कटिबद्ध असल्याची ग्वाही देखील त्यांनी या निमित्तानं दिली.